श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. हे रामदास स्वामी समर्था, आता आमची विनंती ऐका. दासबोधाप्रमाणेच आता आत्माराम ग्रंथ आम्हा सांगावा. आम्ही श्रोते आत्माराम जाणून घेण्यास अत्यंत उत्सुक आहोत. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांना वंदन करून आपण आता आत्मारामाचा समास पहिला बघू. आत्माराम समास 1. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, ज्याच्यावर खोटा आरोप महामाया आदिशक्तीमुळे झाला, जो झालाच नाही, जो अरूप आहे त्याला रूप कसे? परमात्मा केवळ असतो, तो होत नाही आणि जात नाही, त्याच्यात बदल होत नाही. मानवी विचार कल्पना सर्व दृश्याबद्दलच्या असतात, पण परमात्म वस्तूचे वर्णन अनंत, अरूप, अविकारी, अखंड, अद्वय असे सांगावे लागते. त्याच्या अनंत शक्तींपैकी एक आदिशक्ती, तिच्यामुळे परमात्मा अनंत रूपांनी नटलेला दिसतो. रूप म्हटले की त्यात विकार आला. मुळात परमात्म्यात नसलेला गुण माया त्याला चिकटवते, त्याच्यावर खोटा आरोप लादते. अरूप परमात्मा रूपवान भासतो. आता निर्विकारी विकार घडू शकत नाही, तेथे स्तवनाचा विचार कसा करावा? द्वैताशिवाय स्तवन तरी कसे करणार? परमात्म स्वरूपाचा साक्षात प्रत्यय येऊन सुद्धा त्याचे वाणीने वर्णन किंवा स्तवन पूजन <clears throat> शरीरधारी भक्ताला करता येत नाही. पण समर्थ म्हणतात, निर्विकारी परब्रह्माला माझ्या भावबळाच्या, म्हणजेच तो आहेच या निःसंशय भावाने मी परमात्म्याला नमस्कार करतो. ज्याच्यामुळे वेदशास्त्रे, पुराणे, निरूपणे आहेत, ज्याच्यामुळे आत्मसुख लाभते, जो निःशब्द आहे परंतु त्याचे शब्दात वर्णन करण्याचे प्रयत्न करावे लागतात. लिखित स्वरूपातील ज्ञान शब्दांनी मिळवता येतं, पण आत्मज्ञान मात्र परमात्म्याच्या कृपेशिवाय मिळू शकत नाही. शब्दात निःशब्द मांडण्याचा प्रयत्नालाही परमेश्वरच सहाय्यक ठरतो. जगातील सर्व ज्ञानाचा तोच प्रेरणास्थान आहे, जे शब्दांनी आकलन होत नाही. पण शब्दाशिवाय काही कळू शकत नाही. कळले असेही घडत नाही. कळणे न कळणे या मानवी कक्षा आहेत. स्वस्वरूप प्राप्त झाल्यावर कळण्याची जाणीव उरत नाही. दृश्य शब्दात कळू शकते, कळण्यासाठी पण द्वैत लागते. पण आत्मज्ञान, आत्मानंद हे देहाच्या पातळीवर नसतात. आत्मानंदामध्ये देहाशिवायची अनुभूती असते. द्वैताचे अद्वैत व्हावे लागते. समर्थ म्हणतात, असे परमात्म स्वरूप सगळीकडे पसरले आहे, जे तर्काच्या साह्याने हाती लागत नाही. ते ज्यामुळे आपले स्वरूप आपल्याला प्राप्त झाले अशी परमेश्वराची अनंत शक्ती शारदा, तिच्या पदी नमन असो. माणसाची शक्ती फारच कमी, ती परमात्म स्वरूप जाणण्याच्या कामी येत नाही. पण परमेश्वराची अनंत शक्ती शारदा, तिच्या साह्यानेच स्वस्वरूप ईश्वर स्वरूप आकलन होते. तिच्या कृपेमुळेच आत्मसाक्षात्कारी पुरुष संवाद, निवेदन, परमेश्वराबद्दल काही बोलण्यास प्रवृत्त होतात. परमात्म्याची ही शक्ती त्याच्यासारखीच असीम, अमूर्त, चिन्मय आहे. विश्वनिर्माण प्रक्रियेचा मूळ संकल्प ओंकार स्वरूप. ते चार वाणींच्या रूपाने माणसामध्ये विलसते. परावाणी ही वाग्देवी होय. ईश्वराची ज्ञानशक्ती माणसात कुंडलिनी स्वरूपात वास करते. ती जागी झाली तर माणसात स्वयंभू ज्ञान उदय पावते. याच शक्तीमुळे जीवावरील अविद्येचे आवरण दूर होते. तीच जीवाला तुर्येमध्ये पदार्पण करण्याचे सामर्थ्य पुरवते. ईश्वराप्रमाणेच ती सर्व व्यक्तींना व्यापून असते. शक्ती म्हणजे सत्ता स्वरूप ईश्वर. अशा शारदेला वंदन करून समर्थ आता सद्गुरूंना वंदन करतात. सद्गुरू ज्या स्वरूपानंदात असतात त्याच अवस्थेत मी पण त्यांच्याच कृपेमुळे असतो. सद्गुरू माझे स्वामी आहेत. त्यांनी पंचभूतात्मक विश्व निवारून मला माझ्या हक्काच्या घरात म्हणजेच आत्मानंदात स्थिर केले आहे. जीव अविद्येमुळे, आत्मविस्मृतीमुळे दुःख भोगत असतो. जेव्हा शिष्य सद्गुरूंकडे शरणागती मागतो तेव्हा ते त्याच्यावर कृपा करून त्याला आत्मस्मृती देऊन स्वानंदरूपी स्वगृही पोचवतात. त्या निजपदाकडे वृत्ती आनंदाने झेपावते. निजपद म्हणजे स्वतःचे मूळ स्थान. ते प्राप्त झाल्यावर वृत्ती एकरूप होऊन जाते. सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधन करू लागल्यावर पंचभूतात्मक विश्वाची आवड कमी होऊन साधकाचे मन शुद्ध व सूक्ष्म बनते. आनंदाने आत्मस्वरूपाकडे धावते आणि आत्मस्वरूपाशी तद्रूप होते. सद्गुरू स्वामींची अशी असीम कृपा झाली, माझे मानस सरोवर तुडुंब भरले आणि उचंबळून वाहू लागले आणि अनुभव उद्गार बाहेर पडले. साधनेसाठी लागणारे लागणाऱ्या प्रयत्नापेक्षा साधकाकडून होऊ शकणारे प्रयत्न फारच कमी प्रमाणात होतात. तिथे सद्गुरू शक्ती पुरवतात. त्यांची कृपा नावाची विलक्षण शक्ती शिष्याला आत्मानुसंधान राखायला, अध्यात्मात अग्रेसर राहायला मदत करते. ती इतकी प्रबळ असते की त्यामुळे आत्मानंद मन तुडुंब भरून बाहेर वाहू लागतो. मग असा दिव्य अनुभव सांगणारे उद्गार साधकाच्या तोंडून बाहेर पडतात. माझ्या सद्गुरूंच्या कृपेमुळे त्यांचे कृपा सामर्थ्य मनामध्ये तुडुंब साठवले आहे. त्यांच्या कृपेने परमानंदास अगदी उधाण आले आहे. तो आनंद सारखा मनामध्ये उचंबळत आहे. आत आणि बाहेर सगळीकडे परमानंदच अनुभवास येतो. आता मी श्रीरामरूपी ईश्वराला नमस्कार करतो, जो योगी लोकांचे निजधाम आहे, जिथे योग्यांना विश्रांती मिळते व त्या विश्रांतीचाही लय होतो. ईश्वराच्या ठिकाणी योग्यांची समाधी अवस्था लय पावते. हाच हृदयस्थ ईश्वर गुणसंपन्न असून योग्यांच्या हृदयात आपलेपणाने वास करतो. साधनेत येणाऱ्या विघ्नांचे निवारण करतो. योग्याला समाधीमध्ये निमग्न करतो. समर्थांनी अद्वैताचे प्रतिपादन केले आहे. विश्व अनेकपणाने भासते, परमात्म वस्तू एकपणाने सगळीकडे असते. जिथे त्याच्या शक्तीचा, गुणांचा आविष्कार दिसून येतो, जाणवतो, ते सगळे सगुण. तर निर्गुण जाणीवेच्या पलीकडले ते अद्वैत. मुळात अद्वैत आहेच. मुळात परमेश्वर नामरूप यापासून वेगळा आहे, मायेपासूनही निराळा आहे. तिथे त्याला जाणण्यासाठी लागणारी जाणीव माणसापाशी नाही. श्रीरामाच्या ठिकाणी अनुमान चालत नाही. विवेकाची गती खुंटते, तर्क चालत नाही. त्यामुळे शब्दांनी काय सांगणार? आपली बुद्धीही दृश्य विश्वाबद्दल तर्क, अनुमान, युक्तिवाद करू शकते, शब्दांनी व्यक्त होऊ शकते. श्रीराम स्वरूपामध्ये या सगळ्या गोष्टींना प्रवेश नाही. श्रीरामाचे दर्शन व्हावे म्हणून योगी उदासीन वृत्तीने राहतात. तपश्चर्या करणारे एकांतात राहतात. नाना साधनांचे सायास करतात. असा सर्वात्मा श्रीराम सगुण, निर्गुण, पूर्णकाम आणि ज्याला कशाचीच उपमा देता येत नाही असा निरुपम आहे. तो सर्वांगाने पूर्ण आहे. आता संत, सज्जन, श्रोते यांना वंदन करतो, जे आत्मसाक्षात्कारी आहेत, ईश्वर दर्शनाचे जिज्ञासू आहेत, कृपाळू आहेत, भावाचे भोक्ते आहेत, त्यांना मी वंदन करतो. आता हे संत कसे आहेत? त्यांचं खरं स्वरूप वर्णन करायला जावं तर ते स्वरूपाचेच बाप आहेत. ते जे वेदांना सांगता येत नाही ते स्वरूप संतांच्यामुळे प्रगटते, म्हणून त्यांना स्वरूपाचे बाप म्हटले आहे. आत्मस्वरूपाहून संत थोर असतात. त्याचे स्वरूप शब्दात वर्णन करता येत नाही.
एवढे सगळे सांगून झाल्यावर आता समर्थ शिष्याला म्हणतात, शिष्या आता सावध हो. तुला जे गुह्य ज्ञान सांगतो ते सावधान होऊन श्रवण कर, ज्यामुळे समाधान तुझ्या अंगी बाणेल. व्यावहारिक ज्ञान ग्रहण करायचे म्हटले तरी एकाग्रता लागतेच. इथे तर आत्मज्ञान प्राप्त करायचे आहे, त्यासाठी तर सर्व देह, चित्त, आत्मा, जीव, प्राण सर्व काही श्रवण करण्यासाठी तत्पर पाहिजेत. अशा अत्यंत एकाग्रतेने आत्मज्ञान ग्रहण करून ते अंतःकरणात स्थिर झाले की पूर्ण समाधानाचा अनुभव येऊ शकतो. तुला काही शंका आली म्हणून नाही, तर मला तुझी चिंता लागली आहे, कारण तुझी भ्रांती भ्रम अजून नाहीसा झालेला नाही. भ्रांती भ्रम हे अज्ञानाचे द्योतक आहे. पूर्ण ज्ञान झाले नाही तर जीवाचा मीपणा संपला नाही तर त्याला दुःख भोगावेच लागणार. म्हणून शिष्याला परमानंदात स्थिर करण्यासाठी म्हणून साधू संत सद्गुरू यांना शिष्याची चिंता लागलेली असते. दासबोधाच्या समासामध्ये मीपणाचा समूळ नाश केला आहे, पण त्या निरूपणाने तुझ्या वृत्तीत काही बदल घडलेला दिसत नाही, असे समर्थ शिष्याला म्हणतात. देहबुद्धीचा मीचा जोर इतका जबरदस्त असतो की तो लवकर नाहीसा होत नाही. जरी देहामध्ये दुःख भोगावे लागले तरी देहबुद्धीला मी इतकी घट्ट मिठी मारलेली असते, ती काही केल्या सुटत नाही. मीपणामुळेच मला हे हवे ते हवे सगळा दृश्याचा पसारा मी चिकटलेला असतो. आत्मविस्मृतीमुळे अशी स्थिती होते. म्हणून समर्थ म्हणतात, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी म्हणजे बरे. म्हणून तू विचारले नाही तरी तुला सांगावे लागते की आता तरी तू श्रवण मननाची काहीतरी सोय धरावी. अखंड श्रवणातून त्याचे मनन साधते, मननातून निदिध्यास निर्माण होतो, त्यानंतर आत्मदर्शन घडून येते. म्हणून श्रवण मननाच्या मागे लागावे असे समर्थ सांगतात. श्रवण मनन कसे करावे? तर चातक पक्षी जसा पावसाचा लहानसा थेंब चोच पसरून वरच्या वर झेलतो, पण पृथ्वीवरचं पाणी अव्हेरतो, तसे सद्गुरूंकडून ज्ञान श्रवण करताना ते उत्कटतेने तन्मयतेने करावे लागते. सद्गुरूंच्या मुखातून शब्द निघाले की लगेच ते श्रवणपुटी स्वीकारून एकाग्र होऊन मग त्याचे मनन साधले की ते शिष्याला अध्यात्मात प्रगती करण्यासाठी उपयुक्त होते. सद्गुरू ज्ञानी असल्यामुळे त्यांच्या अध्यात्मविषयक बोलण्यात जणू काही एखादा धबधबा कोसळतो आहे असा शब्दवर्षाव होत असतो. ते सर्व झेलण्यासाठी कान तेवढेच तत्पर असावे लागतात. कानच काय तर देहाचेच कानाशी ऐक्य व्हावे लागते. त्यामुळे अशी एकाग्रता साधली तर बाह्यदृश्याची व्यग्रता ऐकण्यात बाधा आणीत नाही. त्यानंतर श्रवणाचे मनन होणे आवश्यक असते. संतांच्या सांगण्याचा अर्थ कशा प्रकारे लावायचा? समर्थ सांगतात, शब्दांचा रोख जाणून, त्यांच्या मनातील हेतू जाणून शब्दांचा आतील गर्भित अर्थ पाहावा आणि त्यातले सार घ्यावे. कारण शिष्य खालच्या पातळीवर असतो, पण सद्गुरू आपला स्वरूपानुभव शब्दांच्या साह्याने व्यक्त करतात. स्वरूपानुभव अतींद्रिय सूक्ष्म ते जाणून घेण्यासाठी शिष्यालाही त्या प्रांतात प्रवेश करण्यासाठी शब्द, त्याचा अर्थ आणि सर्वांचे शेवटी सार काय आहे ते शोधावे लागेल. असे केले नाही तर सांगायचे आहे वेगळेच आणि शिष्याला भलतेच वाटेल, असे होऊ नये म्हणून सावध करण्यासाठी समर्थांनी शिष्याला अशी सूचना केली आहे. कारण अध्यात्मात गूढ रहस्य असते. आता समर्थ शिष्याला प्रश्न विचारतात, अरे तू कोण, कोणाचा, कुठून आलास, कसा आलास, असा पूर्वीचा विचार कर. याची उत्तरे मिळण्यासाठी सद्गुरूंकडून श्रवण व त्यावर मनन केले पाहिजे. अरे तू तर पूर्वी अनेक जन्म घेतले आहेस, तू आपले मानतोस ते खरेच आहे तसे आहे काय, याचा तू विचार केला पाहिजेस. आता समर्थ अगदी शिष्याच्या देहबुद्धीला पूर्ण उखडून टाकण्यासाठी सज्ज झाले आहेत. तुझे जर अनेक जन्म झाले आहेत तर प्रत्येक वेळी नवीन माता पिता, नवीन देह, नामरूप, आता कोणतं आपलं मानणार? या जगात तुझे म्हणावे असे काहीही नाही. तू चुकूनच येथे आला आहेस, पण आता मात्र तू जिथला आहेस तिथे जायला हवे. अविवेकाने, मोहाने या जगात गुंतून गेला होतास, त्यामुळे दुःखदायक अनेक जन्म तुला घ्यावे लागले. तू तर समर्थ ईश्वराचे लेकरू आहेस, पण तू या संसाराचा अभिमान घेतलास आणि यातच अडकलास. आता जर तू संसाराचा अहंकार टाकलास, बाजूला केलास तर संसार सागरातून तू पहिलं पार पावशील, म्हणजे जन्ममरणाच्या चक्रातून सुटशील. तू ईश्वरापासून निर्माण झाला आहेस, पण ईश्वराला विसरला आणि त्यामुळे वेगळेपणाने उत्कट दुःख तुला भोगावे लागले. तोच जीव पुन्हा ईश्वराशी तादात्म्य पावला की आनंद स्वरूप होतो. परंतु तू जर तुला तुझे म्हणून जे वैभव वाटते आहे ते सर्व नाशिवंत आहे हे समजून जर त्याचा त्याग केलास आणि माझ्या सांगण्यावर विश्वास ठेवलास तर मी तुला तुझ्या मूळ स्थानापर्यंत नेऊन पोचवीन.
ईश्वर दर्शनासाठी सद्गुरूंवर दृढ विश्वास पाहिजे आणि प्रापंचिक ऐश्वर्याचा त्याग करायला तयार पाहिजे. तुझे पूर्वीचे अढळ पद होते ते गेले. तुला मायेने फसवून यात गुंतवले आहे. आता तुझे अविनाशी स्थान मी जर तुला मिळवून दिले तर तू मला काय देशील, असे समर्थ विचारतात. समर्थांजवळ आत्मज्ञान आहे, शिष्याजवळ दृश्य जगाबद्दलची आसक्ती आहे. शिष्याला सद्गुरूंनी दिलेले आत्मज्ञान पचवण्यासाठी त्याला तयार करण्याचे काम आता समर्थ करीत आहेत. तू जे आपलं आपलं म्हणतोस, मानतो आहेस, जितके काही अशाश्वत आहे, जे तुझ्याबरोबर अजिबात येणार नाही, जितके काही नासून जाणार आहे, तितकेच फक्त तू मला दे. यामध्ये शाश्वत व नाशिवंत याची निवड शिष्याला करावी लागेल. अनात्म अशाश्वत वस्तूंवर मन चिकटले आहे ते सर्व सद्गुरूंच्या ताब्यात द्यायचे, म्हणजे मग शिष्य सर्व बाजूंनी मोकळा होईल, दृश्याच्या जंजाळातून सुटेल. समर्थ म्हणतात, मलाही ते काय करायचे, परी तुझपासून टाकवावे, तुवा टाकिले तरी न्यावे तुझ समागमे. समर्थ शिष्याला सारे अशाश्वत अनित्य मला द्यावे असे म्हणतात. समर्थांना ते हवे आहे असे नाही, तर शिष्याजवळ ते अशाश्वत काही नको म्हणून ते मागतात. जर शिष्याने सर्व अशाश्वत सद्गुरूंना अर्पण केले तर मी तुला माझ्याबरोबर घेऊन जाऊन ईश्वरापर्यंत पोचवीन <clears throat> असे समर्थ म्हणतात. शिष्य विचारात पडला, आता कसं? तेव्हा समर्थ म्हणतात, अरे आत्तापर्यंत तू भिकारी होतास, भिकारी. तुला राज्यपद मिळाले तर तुझे काय गेले सांग बापा, तुझं काही नुकसान होईल का? दृश्यातून सुख घेण्याची, आनंद उपभोगण्याची जीवाला लालसा असते, पण सुख आनंद मिळतोच असं मात्र नाही. ते सुख मिळवण्यासाठी तो दुसऱ्यांवर अवलंबून असतो, पण त्याचे स्वतःचे असलेले ईश्वराकडे वळल्यानंतरचे सुख हे त्याच्या स्वाधीन असते. सर्व काही नाशिवंत देशील तर आणि तरच निश्चयाने तुला तुझे निजपद प्राप्त होईल. पण त्यात जर तू दृश्याचा नाशिवंताचा लोभ धरशील तर मात्र तुझे स्वहित घडणार नाही. थोडी जरी दृश्याबद्दलची वासना शिल्लक राहिली तर आत्मज्ञान होऊ शकत नाही. हे ऐकून शिष्य म्हणतो, सारे अशाश्वत आता मी तुम्हाला अर्पण केले.
त्याबरोबर समर्थ म्हणतात, तुला निजपद प्राप्त झालेच. आता तू साऱ्या अशाश्वताला आपले मानू नको. इतके बोलून समर्थ म्हणतात, तर मग मी आता जातो. तेव्हा शिष्य अत्यंत विनयाने त्यांना थांबायला म्हणतो. शिष्याची आसक्ती कमी झाली, दृश्याची मिठी सुटली की शिष्याला हृदयस्थ ईश्वराकडून निश्चित व स्पष्ट मार्गदर्शन सुरू होते. मग बाहेरच्या मार्गदर्शनाची त्याची गरज संपते. पण शिष्याला सद्गुरूंचा सहवास हवा हवासा वाटतो, म्हणून नम्रपणे तो त्यांना थांबवून घेतो. आता पुढच्या समासात गुरु शिष्याचा संवाद होईल, त्यामुळे स्वानंद उचंबळून येईल. दोघांमधला आनंद ऐकणाऱ्यालाही अनुभवता येईल. ईश्वर भक्तांची इच्छा पूर्ण करणारा आत्मारामाचा पहिला समास संपला. आता सावध होऊन ऐका. पुढच्या समासात अध्यात्म रहस्य सांगणार आहे. समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.